हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शिमगोत्सव आता झालेला आहे. तसं तर पालखी अजून घरं घेते वेगवेगळ्या वाडीमध्ये, पण देवळे बाजारपेठेमध्ये पूजा झाली की शिमगोत्सव झाला समजायचा, कारण की सगळे चाकरमानी आपापल्या घरी गेले, कामाला रुजूसुद्धा झाले. तसेच आम्हीसुद्धा आमच्या कामाला लागलो आहोत, कारण की ना शिमगोत्सव चालू होता ना तोपर्यंत परसबागेमध्ये आम्ही काही काम करत पण नव्हतो, कारण इथून सगळी कामं आवरून वाड्यातली खाली जायला लागायचं आणि त्यातच संपूर्ण दिवस जायचा. रात्री परत नमन कुठे काय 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 असायचं, तर त्यात परत ती जागरण असायची, दोन तीन वाजायचे आम्हाला पुन्हा घरी यायला. त्यामुळे परसबागेत आपली काय कामं तेव्हा झाली नव्हती. आता आम्ही कामं करायला घेतली पण आहे आणि जे आपले वाफे संपले होते पालाभाजीचे ते पुन्हा पेरलेत. तर ह्या शिमगोत्सवाच्या दिवसामध्ये ना एक चांगली घटनासुद्धा घडली. त्याचा शॉर्ट मी टाकला आहे. आपल्या देवळे गावातून, म्हणजे देवळे ते मुंबई अशी गाडी सुरू झाली आता, आणि ते सुद्धा आपले आमदार आहेत किरण उर्फ भैया सामंत यांच्या प्रयत्नाने सुरू झाले, कारण गेली कित्येक वर्ष ही ही गाडी बंद होती देवळे ते मुंबई. तर आता पुन्हा सुरू झाले आणि त्याचं उद्घाटन करण्यासाठी त्यांच्या कन्या पूर्वाताई सामंत आल्या होत्या. तर तो शॉर्ट आम्ही घेतलेला आहे, म्हणजे ती व्हिडिओ बनवली आहे. तर ह्याच्या पुढे मी ती व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. तर मी पण इकडेच आहे, तुम्ही पण आहे तिथेच थांबा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा.
काय?
आज फ्री आहे सगळं मुंबई मुंबईपर्यंत.
आता खाली पडले
या तुम्ही पण या इकडे, हो, या.
तिथे सगळ्यांनी इकडे बघा.
हे प्रसादा, प्रसादा.
पहिल्या ट्रिपला काय मस्त आहे गाडी तरी चांगली सांग. जेवढे मानकरी आहे तुम्ही टाळ्या वाजवा. पक्षातर्फे आम्ही बोलतो. वा, अशी व्यवस्थित चालून दे वर्षानुवर्ष.
होती देवळे मुंबई गाडी होते, अनेकांसाठी प्रयत्न केले, स्थानिक शाखेने प्रयत्न केले, पण आता आपले सन्माननीय राजापूर लांजा साखरपा विभागाचे लोकप्रिय झालेले असे आमदार, कर्तव्यदक्ष आमदार यांच्या प्रयत्नानं ही पूर्वीची गाडी जे पाली देवळे मुंबई ही सुरुवात होते आणि त्याचं आज उद्घाटन या ठिकाणी सन्माननीय त्यांच्या सुकन्या अपूर्वाताई सामंत यांच्या हस्ते होत आहे. तर खरोखरच मी संपूर्ण देवळे ग्रामवासियांच्या वतीने सन्माननीय आमदार साहेब, संपूर्ण सामंत कुटुंबीय साहेब यांचे आभार व्यक्त करतोय आणि असा असा संपूर्ण गाव विकासासाठी त्यांच्या पाठीशी पूर्णपणे उभा राहील. अनेक या ठिकाणी कामं आपण पाहतोय होत आहेत, होऊ घातलेली कामं आहेत, या सर्वांचं उद्घाटन होणार आहे. आणि एक अण्णा नाईक देवळ्याविषयी पहिल्यापासून एक आत्मीयता, एक प्रेम आहे आणि त्या प्रेमाचं कुठलंही काम आपल्याकडे असेल ते होतं होतं आपण त्यांच्या पाठी समर्थपणे या ठिकाणी उभं राहिले. पुनश्च मी त्यांच्या सर्वांच्या ठिकाणी आभार व्यक्त करतोय आणि आपल्याला विनंती करतो की त्यांनी आज त्यांचं नवीन त्यांनी अपूर्वा फाउंडेशन या ठिकाणी जिल्हास्तरीय स्वतः काढलेलं आणि तरुणांना एक आकर्षित करण्यासाठी किंवा तरुणांना पुढे जे काही मार्गदर्शन करण्यासाठी की तरुणांनी ज्यांच्याकडे पाहावं असे त्यांचं नेतृत्व आहे, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला प्रकारे मार्गदर्शन करावं. दोन मिनिटं.
एक मी अपूर्वाताई यांची बरेच दिवसाची आमची प्रतीक्षा होती की अपूर्वाताईंना आणा, अपूर्वाताईंना आणा. पण योगायोगाने एक गाडी घेऊन अपूर्वाताई आल्या, त्यांचं पहिलं मी स्वागत करतो देवळे गावात. आणि एक महत्वाचा आमचा विषय होता की देवळे गाडी चालू व्हावी, ही आमची मला वाटतं आठ दहा वर्षापासून विनंती होती, पण आमच्याकडे कोणी लक्षच देत नव्हतं. योगायोगाने उदयजी सामंत पालकमंत्री झाले, आमदार भैया सामंत आमदार झाले आणि अपूर्वताईंसारखं युवा नेतृत्व आम्हाला मिळाले. आमचं भाग्य समजतो, या जिल्हा गटाचा मी भाग्य समजतो की असलं नेतृत्व आमच्या गावात आमच्या गावात यावं. आणि हे आमदार आणि पालकमंत्री या दोघांचं नेतृत्वात एक किंग मेकर ठरलेले आमच्या अपूर्वताईंचं मी पुन्हा पुन्हा आभार मानतो की आमच्या गावात आल्या. खरोखर अपूर्वताईंचं काम आणि भैया सामंतांचं काम, माझा शब्द हेच वचन, हे आपलं आज प्रत्यय येतोय. आम्ही थोड्या दिवसापूर्वी भाई आमचे भाई बेर्डे, अंकुशराव सुर्वे, प्रसाद अपंडकर, रेश्माताई आणि हे सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते आणि राजेश कामेरकर या लोकांनी जी विनंती केली, एका कोणतंही लेखी निवेदन न देता फक्त शब्दांच्या निवेदनावर भैया सामंतांनी वचन आम्हाला शब्द पाळलेला आहे आणि असंच पाळावं आणि हे शंभर टक्के ते पाळतील, पण त्यांच्या पाठीशी हा परिसर पंचक्रोशी दशक्रोशी यांच्या पाठीशी आहे असं मी तुम्हाला वचन देतो आणि आम्ही तुमच्या पाठीशी राहतो.
तुमचे राजू काबेरकर,
कायम विकास होऊ दे हीच आमची तुमच्या चरणी प्रार्थना आहे आणि तुम्ही असंच आमच्या गावात येत राहा आणि आमचा विकास साधत राहा हीच चरणी प्रार्थना. आणि तुम्ही हे काम चालू ठेवा, आम्ही कायम तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला पुन्हा शुभेच्छा देतो, तुमच्या फाउंडेशनला शुभेच्छा देतो. तुम्ही जेव्हा जेव्हा काय आम्हाला सांगाल तेव्हा आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू आणि इथे तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही बोला.
ग्रामस्थांना आज तुमच्यामुळे माझ्या वडिलांच्या नावापुढे हे आमदार लागलेला आहे, त्याच्यामुळे सर्वप्रथम मी तुमची ऋणी आहे की तुमच्या प्रेमामुळे आज हा जो झेडपी आहे, आम्हाला वाटलेला हा झेडपी सगळ्यात वीक राहील आमच्यासाठी, पण ह्या झेडपीने दोन नंबर पटकावलेला आहे, त्याच्यामुळे ह्या झेडपीला आम्ही प्रेम देणारच. काय झालंय, ह्या झेडपीची जी भौगोलिक परिस्थिती आहे, ना धडा चिपळूणमध्ये जातो, ना संगमेश्वरात जातो, ना आमच्या लांजा राजापुरात येतो. त्याच्यामुळे ह्या झेडपीवर जेवढं प्रेम आतापर्यंत कमी पडलेलं तेवढं जास्त प्रेम आता कसं अडॉप्टेड झेडपी असं आम्ही याला म्हणू शकतो आणि अडॉप्ट केल्यासारखं आम्ही त्याला प्रेम देऊ, कारण थोडं जास्त द्यावं लागतं. त्याच पद्धतीने तुमचा आशीर्वाद माझ्या वडिलांच्या पाठीशी राहू द्या. गेली दोन वर्ष आपल्या माध्यमातून आपण वारकऱ्यांची सेवा करत आलेलो आहोत. जोपर्यंत आपल्या हातात हा बळ आहे आपण ही सेवा करणार. त्याच पद्धतीने आपलं आता एकच विजन आहे की मिलेटच्या डोक्यावरचा आपल्याला हंडा खाली उतरवायचा. आम्ही लांजाला पहिला टँकर मुक्त करायची जबाबदारी घेतलेली आहे. त्याच पद्धतीने राजापूर आणि साखरप्याची जी झेडपी आहे त्याला आपण
नाही, आपला साखरपा हंडा मुक्त आहे, आपला टँकर मुक्त आहे.
केला. अरे वा, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
हो, पूर्ण पूर्ण टँकर मुक्त आहे.
तर असंच तुमचं प्रेम माझ्या वडिलांच्या पाठीशी राहू द्या. जास्त मी तुमचा वेळ घेत नाही, आपल्याला शाखेत पुन्हा जायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यात्रा सुखकर हो आपली. शुभयात्रा. हो, चला पवार. आठ दिवसाची बुकिंग असणार आहे, आठ आठ दिवसाची बुकिंग असणार. अडीचशे रुपये जास्त झाले.